नमस्कार मंडळी, मी तृषा आपणा सर्वांचं आपल्या Bhau and Trusha with Jigyasa या यूट्यूबच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते.
आली गौराई पावईनी ग पावईनी, आली गौराई पावईनी ग पावईनी, आली काऊनी कंटाळूनी ग कंटाळूनी, आली काऊनी कंटाळूनी ग कंटाळूनी, बाळ गणेश घेऊनी ग घेऊनी, बाळ गणेश घेऊनी ग घेऊनी, आला शंकर धाव गीत ग धाव गीत, आला शंकर धाव गीत ग धाव गीत, नाही त्याला मी गावायची ग गावायची, नाही त्याला मी गावायची ग गावायची, एक रातरा रायायची ग रायायची, एक रातरा रायायची ग रायायची, भाजी भाकरी खायायची ग खायायची, भाजी भाकरी खायायची ग खायायची, नको करुसा पोळी पाती ग पोळी पाती, नको करुसा पोळी पाती ग पोळी पाती, एक रातरा रायायची ग रायायची, भाजी भाकरी खायायची ग खायायची, बाप विठ्ठल काही बोल ग काही बोल, बाप विठ्ठल काही बोल ग काही बोल, लेकी नांदाव चांगईल ग चांगईल, लेकी नांदाव चांगईल ग चांगईल, चुलता पंडित काही बोल ग काही बोल, चुलता पंडित काही बोल ग काही बोल, लेकी आटीप लवकर ग लवकर, लेकी आटीप लवकर ग लवकर, मला उन्हाची मारागिरी ग मारागिरी, मला उन्हाची मारागिरी ग मारागिरी, गाडी चालली कोल्हापुरी ग कोल्हापुरी, गाडी चालली कोल्हापुरी ग कोल्हापुरी.
मंडळी, आपल्या चॅनेलवरील गावाकडील गौरी गणपतीमधील फुगड्यांचे व्हिडिओ टाकलेले, त्याला तुम्ही भरभरून असा प्रतिसाद दिला. त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये प्रत्येक मैत्रिणीला हे गाणं लिहून पाहिजे होतं, तर तुमच्यासाठी माझ्या सासूबाईने खास अगदी चालीसह हे गाणं म्हटलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि खूप साऱ्या मैत्रिणींच्या सोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. खूप खूप धन्यवाद.